कोणत्याही संख्येचा पाढा आपण कसं करू शकतोय ते इथं बघा. म्हणजे काही सेकंदात आपण 73चा पाढा करू शकतो. इथे दोन अंकी संख्या असेल 970 किंवा 971, 973 ह्या संख्येचा सुद्धा 4 अंकी, 3 अंकी, 2 अंकी कुठल्याही संख्येचा पाढा करू शकतो आपण. फक्त त्याच्या बेसिक काही गोष्टी आहेत तेवढ्या आपल्याला लक्षात द्यायला पाहिजे. तर या ठिकाणी याच्यासाठी पूर्वतयारी म्हणून तुम्हाला बेचे पाढे 2 ते 10 पर्यंतचे बेचे पाढे सगळे पाठ पाहिजेत आणि बेरीज पटपट करता आली पाहिजे. तर त्याची तयारी कशी करायची ती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू. सध्या याच्यामध्ये बघा तुम्ही हे पाढे 2 सेकंदात, काही सेकंदातच हा पाढा तयार होतो. या ठिकाणी बघा इथं काय करायचं, आता 2 अंकी संख्येच्या वेळेला इथं एक एक हे एककचं घर आहे, सुटे दशक शतक, युनिट टेन्स 100. या युनिटच्या ठिकाणी आपल्याला बघितलं आता 70 गुणिले 3 असेल तर 210 आहेत, म्हणजे एककच्या ठिकाणी 0 येते म्हणून मी असं 0 लिहून घेतलेलं आहे. आणि बाकी जे पहिल्यांदा 70 गुणल्यानंतर 210 येणार आहे, त्यामुळे हे 0 असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी मी 0 लिहून घेतलंय. आणि नंतर आपण 3 ला गुणणार आहे. नंतर आता 2 न याला गुणायचं आहे, म्हणजे 7 दोन्ही 14, 14 इथे लिहायचं, 2 न 3 ला गुणायचं 6, 73 एके 73, 73 दोन्ही 146, 7 3 21, 21 आणि 3 3 9 म्हणजे 219, 73 त्रिक 219, 4 7 चौक 28, 28 आणि 4 त्रिक 12, 12 असं लिहायचं. म्हणजे इथं काय होईल 2 9 292, 292. इथे काय होईल 5 7 35 आणि 5 3 15. याचं उत्तर काय येईल 3 6 3 6 5, 73 पंचे 365, 73 5 are 365. हा टेबल तयार झाला 73चा. 73चा पाढा लगेच तयार झाला बघा. 6 6 7 42 आणि 6 3 18 म्हणजे 4 3 8. नंतर 7 3 21, 7 7 49, 49 आणि 7 3 21, 4. तर इकडून सुरुवात करायची 1 1 5, 8 8 7 56 आणि 8 3 24, 4 8 5, नंतर 7 9 63 आणि 7 त्रिक 9 त्रिक 27, 7, नंतर हे 5 आणि 6. आणि आपल्याला हे माहीतच आहे 73 आहे 730. 73 are 10, 73 tens are 730 असं इंग्लिशमध्ये आपण म्हणू शकतो. तर अशा तऱ्हेने पटदिशी पाढा तयार होतो. लक्षात आलं तुमच्या? तर ह्या कुठल्याही संख्येचा आता पुढचा संख्या कुठली, आपण 3 अंकी घेऊया किंवा अगोदर 2 अंकी आणखी घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता 97 घेऊया. परत असं आखून घ्यायचं, असं घ्यायचं, असं अशा रेषा ओढायच्या, टेबल असं तयार करायचं. बघा आता या ठिकाणी काय होईल, इथे शून्य लिहायचं अगोदर प्रत्येक ठिकाणी, किंवा नंतर लिहिलं तरी चालेल, लक्षात आलं पाहिजे भेटलं. 9 दुनी 18 आणि 7 दुनी 14, 9 3 27, ते काय होईल 4 9 1 97. नंतर 7 त्रिक 21, 1 9 291, नंतर 4 9 36, 7 चौक 28, 8 8 3, 5 9 45, 7 8 35, 5 8 4. लगेच होते, सेकंदात होते की नाही पाढा. आता इथे बघा 9 सक 54, 7 9 63, 3 0 6, 6 4 10, 1 पुढं आला म्हणजे 6 झाले, 5 6 झाले, 7 7 9 63 आणि 7 7 49, 9 7 6, 8 9 72 आणि 8 7 56, त्याचे 56, 6 7 7, 9 9 81 आणि 7 3 7 9 63.
आणि समजा आपल्याला 999चा पाढा करायचा आहे, ते कसं करणार? तर अशा उभ्या लाईन ओढायच्या, 4 युनिट, टेन्स, 100, 1000, सुटे, दशक, शतक आणि हजार. इथे 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. बाकीचं आपल्याला माहिती आहे 10. इथं 0 0 लिहायचं, 0 0 0, नंतर इथं 0 2 0, इथे 1 0. कारण हे 900, हे 9, पहिलं 9 म्हणजे 900 आहे आणि दुसरं 9 म्हणजे 90 आहे. गुणिले 3 म्हटलं की 270, 2700 होईल. आणि गुणिले 3 म्हटलं तर 270 असं होणार. इथे ठिकाणी काय होईल आता? किती इथे काय होईल? 9 दुने 18, 18 इथे लिहायचं, परत 18 इथे लिहायचं आणि परत 18, म्हणजे 9 9 1, पत्री 21 21 21 21, 1 9 9 2. नंतर 4 9 36, 36 36 36, म्हणजे 6 9 9 3. नंतर 45 45 45 45, म्हणजे 5 9 9 4. नंतर 9 9 सख्ख 9 सख्ख 54, 54 54 54, म्हणजे 4 9 9 5. नंतर 7 9 63, इथे काय होईल? 9 9 6. इथे काय होईल? 8 9 72, 72. इथे लक्षात घ्या की हे टेबल तुम्हाला प्रत्येक वेळी करायची गरज नाही. तुम्हाला याचं प्रॅक्टिस झालं, तुम्हाला 2 ते 10चे पाढे पाठ झाले, बेरीज कशी करायची पटपट त्याचं प्रॅक्टिस तुम्हाला झालं, त्या प्रॅक्टिस कसं करायचं, त्याची पूर्वतयारी तयारी कशी करायची त्याच्या संबंधातला व्हिडिओ आपल्या पुढे येतच, आपण करत आहे त्याबद्दल. पण हा कुठल्याही संख्येचा पाढा आपल्याला पटपट करता येतो ह्या मेथडनं. पण हे लक्षात घ्या की एकक हे जे एकक एकक ठिकाणी किंवा दशकाच्या ठिकाणी शून्य केव्हा येतं, तीन अंकी असेल तर दशकाच्या ठिकाणी शून्य येणार. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आयडिया लक्षात आली की मग तुम्हाला हे पाढे पटपट करू शकता तुम्ही.